हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आलोय रांजणगावला. तर रांजणगावला यायचं म्हटलं तर काय सिम्पल, तुम्ही गुगल मॅप उघडा आणि त्याच्यावर टाका रांजणगाव गणपती. आता आम्ही रांजणगावमध्ये पोहोचलेलो आहे. तर मंदिराची कमान आहे, इकडे दाखव, दिसते का? मंदिराच्या कमानीच्या शेजारी लगेच पार्किंग आहे. इथं आल्यावर इथं पार्किंग केलं आम्ही. पार्किंगला फोर व्हीलरसाठी तीस रुपये, टू व्हीलरसाठी दहा रुपये. आणि ह्याच्या पा पाठीमागं पण एक मोठे पार्किंग आहे. तर आता आम्ही इथं गाडी पार्किंग लावली. आता चला जाऊया मंदिरात, चला. मित्रांनो, ही रांजणगाव गणपतीची कमान एंट्री, मेन एंट्री. आणि इथं शेजारी एंट्रीला दोन हत्ती आहेत मोठे, आणि एका हत्तीपाशी यश आणि कोमल थांबल्यात. ते बघ केवढीशी दिसतात. हत्ती केवढा मोठा आहे. ए हत्ती कुठे आहे? ही काय आहे तू हत्तीला घंटा बी बांधलेली.
हम्म.
चला आतमध्ये जाऊया. श्री महागणपती रांजणगाव. कमानीच्या आतमध्ये गणपतीचे नाव आहे.
मस्त आहे कमान, एकच नंबर.
चला आतमध्ये.
गणपती
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया.
चला बघा कसे
सगळ्या गोष्टींची सुरुवात गणपतीपासूनच होते, म्हणून सगळे
काय काय
असली कुठे आहे असली हत्ती?
हत्ती बाहेर असेल कुठेतरी, आपण बघूया जात जाता.
यश म्हणतोय नकली हत्ती होते ना, असले हत्ती हत्ती कुठे. मित्रांनो, रविवार असल्यामुळे लय गर्दी.
हत्ती कुठे आहे?
हो,
इथं आतमध्ये पण पार्क, कमानीच्या आतमध्ये काय इथं बघा फोर व्हीलरचं पार्किंग. आम्ही बाहेरच लावले पार्किंग. इथं चप्पल स्टँड आहे.
असली असली बाईक.
चप्पल काढायची.
चला पुढं काढू आपण, पुढूनच घेऊ दर्शन. लाईन बघायला भरपूर मोठी लाईन आहे, लय मोठी लाईन दिसते अगं, लय गर्दी दिसते आज. हा होय का मित्रांनो, तिथून आतमध्ये आलं की चप्पल काढायचं आतमध्येच आहे, काय बाहेर चप्पल काढायची गरज नाही. तिथं चप्पल काढ. मित्रांनो, रविवार असल्यामुळं लय गर्दी होती आणि इथनं मुखदर्शनाचे तर त्यांनी बंदच केलेलं आहे. त्यामुळं मुखदर्शन जर घ्यायचं असेल तरी तुम्हाला शंभर रुपयाचा पास घ्यायला लागतो. आता शंभर रुपयाचा पास घेऊन आम्ही लाईनला थांबलोय आणि आता आरती चालू आहे, बाराची आरती. तर आरती झाल्यावर दर्शन होईल आम्हाला, है ना रे गणपती बाप्पा.
मोरया.
मित्रांनो, आतमध्ये गाभाऱ्यात व्हिडिओ शूटिंग काढाई मनाई होती, त्यामुळे व्हिडिओ शूटिंग काढला नाही. बघू शकता हे मंदिर आहे आणि त्याची जे सभा मंडप आहे तो पण एकदम मस्त आहे. लाकडी सभा मंडप आहे, एकदम मस्त आहे. आणि मंदिराच्या पाठीमागे आहे ना भला मोठा हॉल आहे, बघू शकता तुम्ही, एक नंबर आहे. आता यशला विचारूया कसं झालं दर्शन. दर्शन झालं का तुझं? पाया पडला का गणपती बाप्पाच्या? दर्शन मस्त झालं ना?
हो, छान झालं दर्शन.
चला, गर्दी होती तरी पण मस्त झालं दर्शन.
येते काय?
इथं काय मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागच इथं बघू शकता अशा प्रकारची विहीर आहे आणि हा मोठा सभा मंडप आहे, एकदम मोठा टोले जंगल. मित्रांनो, आम्ही बरोबर महाप्रसादाच्या टायमिंगला पोहोचलेलो, त्यामुळे आम्ही पण महाप्रसाद घ्यावा म्हणून लाईनला थांबलो. तर चला बघूया, तुम्हाला दाखवतो कशी काय व्यवस्था आहे महाप्रसादाची. साडेबाराच्या पुढं चालू होतं महाप्रसाद, साडेबारा ते अडीच. आम्ही बरोबर त्या टायमिंगला पोहोचलेलो. चला आतमध्ये बघूया प्रसादाला काय काय भेटतंय. यश खाणार ना? मोरया
बोला.
मोरया. आम्ही जेवण बिवण केलेलं आहे, आता बसलेलो इथं. आता आमच्या समोरच गणपती मंदिर आहे, बघू शकता. हो का? बोला गणपती बाप्पा.
मोरया.
मित्रांनो, या मंदिराशी रिलेटेड एक ऐतिहासिक स्टोरी, त्याच्यानुसार त्रिपुरासूर राक्षसाने कठोर तपश्चर्या करून गणपती बाप्पांकडून एक वरदान घेतलं होतं. तर गणपती बाप्पांनी त्यांना वरदान दिलं होतं की या दुनियेमध्ये फक्त शिवजीच तुझा नाश करू शकतात, बाकी कोणी तुला काय करणार आहे. या वरदानाचा गैरफायदा घेऊन त्यांनी इंद्रलोकात जाऊन इंद्रलोकात कब्जा केला होता, इंद्राला हरवलं होतं. नंतर मग ते सगळे देव शं शंकर महादेवाकडे गेले. महादेवाने महादेवांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध करण्याआधी हे गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन गेले होते. अशी ऐतिहासिक स्टोरी आहे इथं आणि ही या मंदिरात देखील लावलेली आहे. तुम्ही बघू शकता इथं फोटो फ्रेमच्या माध्यमातून. मित्रांनो, मंदिराच्या बाहेर आल्यावर लहान मुलांसाठी एक मस्त गार्डन आहे आणि त्याच्यामध्ये प्राण्यांचे स्टॅच्यू आहेत, तुम्हाला दाखवतो. म्हणजे प्राणी नकली बनवलेले आहेत, त्याच्यापाशी सगळे पोरं खेळतात मस्तपैकी.
मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे फायनली व्यवस्थित झालेलं आहे. यश, झालं दर्शन? गणपती बाप्पा मोरया. तुम्ही जर रांजणगावला आला तर रविवारचं कधीच नका येऊ, गर्दी जास्त आहे.
तर रविवारचं कधीच येऊ ना, लय गर्दी आहे.
आम्हाला दर्शन पास घ्यायला लागला आणि दर्शन पास घेऊन दर्शन घेतलंय आम्ही. तर दर्शन झालं व्यवस्थित. व्हिडिओ जर आवडला, व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. येस,
बाय बाय.
बघा यशने काय घेतलंय.
<laughs>